तर आम्ही म्हणलंच होतं तुम्हाला दवाखान्यात जायचं आहे, सलाईन लावायची आहे, तर सलाईन लावली बरं का. मुतखड्याचं कारण होतं बरं का, आम्हाला माहीत पण होतं मुतखडा आहे म्हणून, त्यामुळं त्रास होतोय काय असं वाटत होतं. पण डॉक्टरनी आज वेगळंच निदान सांगितलंय. काय सांगितलं या, मुतखड्याचा त्रास आहेच ह्यांना, पण जी त्यांना आता कावीळ झाली आहे, कावीळ तरी कावीळ कशी हुयाला बरी हुयाला तरी चांगलं 10-12 दिवस जातील म्हणून त्यांनी सांगितलंय. मग ती कसं ती गोळ्या औषधं दिले ती त्याच्यावर पण कवर होईल म्हणलं, पण ती बाकीचं पण त्यांनी काय तर सांगितलं, ती त्यांना सांगितलं बरं का. मी होती तिथंच, पण ज्यावेळेस ताई आली त्यामुळं तिला सावरताना त्यांना काय काय बरंचसं सांगितलंय, गोळ्या ती दिले ते या. आणि इकडं बघा सलाईन लावली त्यांना. आता कुठंतरी म्हणलं होतं आणि डबल सोनोग्राफी करायला सांगितली अजून. आता ती खडं मोठं झाली होतं का नेमकं काय झालंय काय नाही ह्यासाठी डबल त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली आहे. एक नाही टेन्शन मागं. आता मुतखड्याचं असं ना गं म्हणलं होतं काय तर कुठं तर बघावं येईल, तोपर्यंत आता एक दुसरंच काहीतरी त्यांना झालंय बघा. कावीळ म्हणजे चांगलं नाही बरं का. त्यांनी त्यांचं डोळं चेक केलं, डोळं चेक केल्यावर म्हणलं पिवळं पिवळं डोळं दिसते ते, त्यामुळं त्यांना 100% आणि त्यांचा हातपाय गळायला लागले तर नॉर्मल ताप पण आहे त्यांना, आहे ना हो? ताप पण आहे ना. आणि त्यात डोळ्याला कसं आहे माहीत आहे का, कावीळ झाली भीती असती बरं का. कावीळ म्हणजे रक्तात उतरली किंवा काय झालं पुढं वाईट घटना घडते त्या, त्यामुळं होता होईल तेवढा चांगली ट्रीटमेंट घ्यावं लागणार आहे. ह्यांना मी सांगितलं आहे. आणि कावीळ पण बांधते ती बरं का. इथं महिम, आम्हाला महिम गाव जवळ आहे महूदपासून पुढं. मी ह्यांना म्हणलं होतं जाऊया तिथं कावीळ बांधून येऊया, पण नको म्हणते तर या लगी लगी काय करायचं आहे, ट्रीटमेंट चालू आहे. त्यांनी सांगितलेलं तर काय ऐकं नाही तर, पण म्हणलं होतं कुठं तर कावीळ बांधली म्हणजे बरं वाटेल. होय व, जायचं का तिकडं?
जाऊ दे, कोर्स पूर्ण झाला जाऊ दे. अजून आपल्याला माघारी यावं लागणार आहे एक बार.
एक बार अजून माघारी म्हणजे रिटर्न अजून एकदा माघारी बोलवले, कसं होतंय कसं नाही, त्रास नाही झाला तर बघा म्हणले ती, नाहीतर अजून डबल तुम्हाला येऊन ट्रीटमेंट ही घ्यावं लागणार आहे. पण महिममध्ये कसं आहे, ती जी का लाकडं ती असते ते ना, ती कशाची असते त्या वनस्पती काय माहीत नाही बरं का. पण ह्यांना एक दोन वेळा तिथं मी नेऊन कावीळ ज्यावेळेस आम्ही घरी घरी त्यांना कळत होतं कसं त्यांनी नकं ती दाबून चेक करत होतं, त्यावेळेस ज्यावेळेस ती पिवळं दिसल, डोळं पिवळं दिसतेलं, त्यावेळेस समजत होतं ह्याने की कावीळ झाली या. हातपाय गळणं, जास्त वेळ झोप लागणं, त्यांना ती माहीतच होतं त्यात तसं होतं. पण आज डॉक्टरनी त्यांना क्लिअर करून सांगितलं की डोळं तुमचं पिवळं पडलं तर त्यामुळं तुम्हाला कावीळ झाली या. माझी तर लई इच्छा आहे बरं का त्यांनी माझ्या संग यावं, कावीळ बांधून यावं. त्याला खाल्लेलं पण पचन होईना. मग ती डॉक्टर म्हणले तर ती कावीळमुळं त्यांना होतंय आणि त्यांना झाले त्यामध्ये पित्त. कावीळ म्हणलं की पित्त होतं.
पित्त झालं. त्याच्यामुळं कोरडं हुंबाड हे येत होतं. असं होतंय ना मग ते पित्त आजार.
आणि जास्त करून अशक्तपणा, पाक एनर्जी गेल्याने झालंय नुसतं असं म्हणते तर मला चालू सुद्धा वाटत नाही, चालत चालतच खाली बसावं असं वाटतंय. आता येताना पायऱ्या चढावं लागते, त्या वरचा मजला आहे बरं का. तर येताना त्यांना अक्षरशः मी धरून आणलंय. नको म्हणत होतं, चालूच वाटत नाही, तिथंच कुठं तर बसल्यावानी करायला लागलं. त्रास होतो बरं का, नाही असा नाही. कावीळ म्हणलं की हातपाय गळणं, मग जास्त वेळ चालू वाटत नाही. आता जास्त काय करून खाल्लं पण नाही, जड अन्न नको म्हणत होतं म्हणून नुसता भात खाल्लाय बघा. वरण पण केलं नाही, कारण त्यांना असं मळमळल्यावानी होत होतं, त्यामुळं वरण जास्तच पित्त होतं, त्यामुळं वरण पण काय तुरीचं डाळीचं केलं नाही. काय खायचं त्यांनी ती नुसता भात खाल्लाय बघा.
भात हलकत नाही, पचत
भात हलका आहे माहीत आहे की व, पण तुम्हाला हे असं बघून ना काय सुचत नाही. मला पण असा त्रास झालता. ह्यांना मी असून जवळ तुम्हाला शी म्हणजे दाखवतच राहते मला, पण माझ्या टायमिंगला असं कोणच नव्हतं माझ्याजवळ की जेणेकरून तुम्हाला मला पण असा त्रास, पण मला असं अशक्तपणा म्हणजे नुसतं पोटात दुखायचं, नुसतं आकडा झाल्यावर म्हणजे त्रास सहन होईना, एवढं कंडिशन बेकार झालती ना त्या टायमिंगला. असं मनातनं डोळ्यातनं पाणी येत होतं, नको वाटायचं, असं वाटायचं की काय नेमकं होतंय आणि काय नाही सांगायला पण म्हणजे पोटातच दुखायचं. ज्यावेळेस त्यांनी ती सलाईन लावली, ज्यावेळेस सोनोग्राफी केली, आतड्यावर सूज म्हणलं की डॉक्टर म्हणलं ते तसं होतंच. माझ्या उलट्या पण होत होत्या, त्यामुळं ती त्रास त्रास मग जरा सूज कमी आली त्यावेळेस कुठं तर मला आज बरं वाटायला लागलं या. त्यात ह्यांचं अजून वाढलेलं तुम्हाला तर दिसता येईल. आम्हाला काय वाटलं नव्हतं, कारण ह्यांना ना कसं आहे आठवड्यातनं किंवा 2 आठवड्यातनं, 2 आठवडं गेलं नाही दुखलं तर बरं असतंय, पण दुखतंच सहसा त्यांचं ते काय खडं हल्लं काय त्रास झाला की ते त्यांना तसं होतंय. आणि 8 दिवस मी नव्हती, आज रविवारला रविवार 8 दिवस होते तर बघा मी नसल्यामुळं धावपळ पण झाली असेल कामाची, ती काय असेल ती, त्यामुळं त्यांना त्रास व्हायला लागलाय. आता कावीळ बांधा वाटते, पण आता ह्यांनी तर म्हणते तर अजून रिटर्न माघारी बोलवलंय, मग आल्यावरच जाऊया. आता जाणं होणार नाही का तुम्हाला? असं गाडी चालवू पण वाटत नाही त्यांना.
आणि त्यात कसं झालं या, आम्ही आलो असतो बरं का, भाऊजीला किंवा ह्यांनी घेऊन आलं असतं, पण त्यांच्या पण मागं भरपूर असा राडा आहे बघा. तुम्हाला तर मी सांगितलं आहे, त्यांचा म्हणजे कार्यक्रम आमचा सगळ्यांचाच आहे, पण जास्त लोड त्यांनी घेतला आहे. त्यांना आता ताईच्या हातावर परडी द्यायची, मोठी पण आहे ती, सगळं ती हँडल करते ती या. काय आणायचं असेल ती लागल वस्तू इकडं तिकडं जा, ती त्यांच्या तीच करते ती या. त्यामुळं आम्ही दोघं चालूया. ह्यांनी पण म्हणणं उगं त्यांना त्रास, कुठं त्यांना अजून बाहेर जायचं होतं, टाईम नाही हो बराचसा, थोडं दिवस राहिले तर जास्त काम म्हणले झालं या. माणसं पण राबायला कमी येते, त्यातनं पण प्रयत्न चालायचं. ताईला पण बांगड्या ती भरायला जायचं होतं. तुम्हाला तर माहीत आहे, आई आलेली, त्यांनी बांगड्याला पैसे ती दिले तर या, त्यामुळं जायचं आहे. तर काय करायचं आणि काय नाही, डोकं चालत नाही. आजारी माणूस असलं ना, घर कसं खायला उठल्यावानी होतं. मग ह्यांनी आजारी नसलं ना मग बरं वाटतं व कुठंतरी मग काय तर करू लागते, तर काय तर म्हणजे आधारच असतो हो. हसत खेळत राहिलेलं वेगळं, दुखायला लागलं ना कोणाची कोणाला मेळ नसतो. आता ह्यांनी आजार येतं पण मला कुठलंच काम सुचना. चला म्हणलं पटकेनं मग येऊया जाऊन. ताईला पण घेऊन आलोया. घरी हाय ती बरं का सगळी, पण लागली मागं, नको म्हणलं तरी ऐकना, मग घेऊन आलूया. तिला मोकळं एकटीला पण सोड वाटत नाही व कडकड करते, उगं काय तर दुखापत करून घे, काय कर, तिच्या अशा खोड्या चालू असते त्या. तुम्हाला तर माहीत आहे, माहेरला गेली, एक दिवस गेली, म्हणजे भरपूर दिवस होती, पण नेमकं यायच्या अगोदर एक दिवशी तिनं काय केलं, जे करंजा फोडताना जे हाताला दगडाला म्हणजे बोटाला लागून घेतलं, त्यामुळे तिचं बोट ते सुजलं होतं बरं का. आता काय नॉर्मल बरं आहे. एकतर थंडीचा दिवस आहे, तर त्या थंडीच्या दिवसात कसं असतं, लागलेलं ती लई दुखतं, त्यामुळं तिला बरंचसं ध्यान ठेवावं लागतं. इथं कसं आपलं मोकळं वातावरण सगळं गावाकडचं, तिथं जरा कसं आहे कट्ट ते असल्यामुळं ती जरा कडकड करते, त्यामुळे तिला लक्ष द्यावं लागतं. तर आलोय बघा, आम्ही तिघंच आहे बरं का पेशंट.
मम्मी, पप्पाला गोळ्या आणल्या का ग?
आणले की पप्पाला गोळ्या ते दिले, ते सगळं दिलं या. तिला पण लय काळजी वाटते व पप्पा तिचा आजारी असला ना, मला म्हणते की लगेच, मम्मी पप्पाला काय होतंय ग. मग ह्यांनी कसं करते, तर त्यांना ज्यावेळेस त्रास व्हायला लागला मग हातपाय दाब, कुठं डोकं दाब असं करते. तर मग ताई पण म्हणत होती, मम्मी नेमकं काय होतंय ग पप्पाला, मग पप्पा तसं का करते. थंड वाजून आली की माणसाचं वेगळंच राहतं, अंगावर पांघरून टाकणं ती, त्यामुळं ती बारकी लेकरं असते ती.
असं
आता ग तसं करते बारकी लेकरं ना, मग काय करते ती, तिला मग कळत नाही ना, त्यामुळं ती विचारत होती मला येताना. कॅमेरा चालू झाली की हिची पण नाटकं चालू होती ती बघा कसं करते बघितलं का, तिला समजत तर काय नाही बरं का त्यातलं. ज्यावेळेस मी तुमच्या संग बोलते तर तिचं बघा कसं चालू आहे का, है का. फोटो काढताना ती तिथं ती राहतं रिॲक्शन तसं, है का. पप्पाला न्यायचं नाही का घरी?
हं? पप्पाला काय केलंय? इंजेक्शन केलंय पप्पाला, इंजेक्शन. सलाईन पण लावली, इंजेक्शन पण केलं या. हां, पप्पा बरं वाटलं ना? जाऊया घरी आपण. हां.